नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओचा टॉपिक असा आहे मित्रांनो की आता शेळी दहा प्लस एक शेळी पालन करायचं आहे. समजा आपल्याला दहा शेळ्या एक प्लस बोकड, तर याच्यासाठी आपल्याला कोणकोणतं नॉलेज पाहिजेत, कोणकोणतं नियोजन करावं लागेल. तर मित्रांनो, दहा शेळ्या आणि एक बोकड जर म्हटलं तर ते करण्याच्या अगोदर तुम्हाला तेवढं म्हणजे त्यांचे नियोजन आलं पाहिजे की त्यांना पुढं चालून जर काही बिमार पडले तर तुम्हाला स्वतः त्यांचा इलाज करता आला पाहिजे. थोडक्यात म्हणजे स्वतः डॉक्टर व्हा, डॉक्टर होऊन आपल्याला त्यांचं लसीकरण करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर वेळोवेळेवर खुराक हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. नुसतं दहा शेळ्या आणून गोठ्यामध्ये सोडून देऊन तसं शेळीपालन होणार नाही. त्याच्यासाठी पुरेपूर तुम्हाला अगोदर माहिती पाहिजे, अनुभव पाहिजे. जोपर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं अनुभव होत नाही तोपर्यंत डायरेक्ट कुठलाही निर्णय घेऊ नका दहा पंधरा वीस शेळ्याचा. ज्यावेळेस तुम्हाला पुरेपूर आनंद म्हणजे हे होईल, माहिती होईल, त्याच्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त पाऊल उचलून दहा प्लस एक शेळी पालन करू शकतात. आता मी बघा जवळपास पाच चार वर्ष झाले मला आता मी फक्त पाच शेळ्यावरती शेळी पालन करतो आहे आणि जास्त रिस्क घेतलेली नाही आपण. तरी पण आपले काही नुकसान झालेलं नाही जास्त कधी. फक्त यावर्षी एक पिल्लू गेलं आपलं, ते त्याला म्हणजे पॅरेस पॅरालिस झाला होता. त्याला दाखवलं पण ते नाही हे झालं आकर्षित. तर त्याच्यामुळं पुरेपूर माहिती असल्याशिवाय शेळी पालनामध्ये रिस्क घेणं माझ्या हिशोबानं तर चुकीचं आहे. कारण त्यांना एवढ्या शेळ्या करायच्या म्हणल्यानंतर लसीकरणावरती, खुराकावरती, त्याच्यानंतर सगळंच आपल्याला नियोजन करावं लागतं व्यवस्थित. अन्यथा नुसतं आणून सोडून देऊन शेडमध्ये ते तसं सहजासहजी सक्सेस होत नाही आहे. कारण का असेच बरेच नवीन शेळी पालकांना डायरेक्ट शेळ्या आणून शेडमध्ये सोडल्या आणि नंतर त्यांच्या काही बिमारीस तो पूर्ण प्लॉट म्हणजे हे पूर्ण फार्म बसून बसलेला आहे. अशा बरेच काही उदाहरणं आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं सहजासहजी एकदम असा निर्णय घेणं चुकीचं आहे. चांगल्या पद्धतीनं नॉलेज आल्याशिवाय आणि पूर्ण माहिती झाल्याशिवाय तुम्ही तोपर्यंत दोन तीन पाच शेळ्या सहजासहजी सांभाळू शकतात.
अशा पद्धतीनं नियोजन करावं लागणार तुम्हाला. आता हे बघा, आपल्या शेळ्या आता सकाळपासून आबाद बसलेल्या आहेत. सकाळी तर गोठ्यामध्ये ऊन येतं आहे, पण आता थोडं सावली आलेली आहे. तर आता बाहेरचं स्वच्छ केलं आपण, उद्यापासून त्यांना बाहेर बांधणार आहे आपण बारा दहा अकरा वाजेपर्यंत, कारण की थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे मित्रांनो आता. आणि थंडीचं प्रमाण वाढलेलं असल्यामुळं आपल्याला त्यांचं जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. उन्हामध्ये जास्तीत जास्त वेळ कसं र राहतील शेळ्या आपल्या, त्याचं नियोजन आपल्याला करणं आहे. त्याच्यामुळं आपण आता समोर जागा म्हणजे चेक केलेली आहे, तिथं आपण आता मेखा ठोकून त्यांना आपण तिथं बांधणार आहोत सकाळच्याला, कारण की इथं काय होलं आता थंडीचे प्रमाण खूप वाढलेलं आहे मित्रांनो. एकदम अशी थंडी वाढली, खूप थंडी वाढलेली आहे. आणि अशा थंडीमध्ये जास्त वेळ जर सावलीला सावलीमध्ये ठेवलं, आता मी सावलीला बसलेलो असल्यामुळं घरामध्ये तरी पण थंडी वाजते, असं उन्हाला बसा वाटतं. त्याच्यामुळं यांना पण यांना पण उन्हात चांगलं वाटतं, तर त्याच्यामुळं आपण त्यांचं नियोजन आता बाहेर करणार आहे. मित्रांनो, विषय असा आहे की माझा फोन करण्याचा उद्देश तेच आहे की बाबा तुम्हाला जर नवीन शेळी पालन करायचं असलं तर तुम्ही डायरेक्ट शिक्षक घेऊ नका आणि डायरेक्ट एवढ्या शेळ्या आणून ते करू नका. तुम्हाला डॉक्टर की लसीकरण सगळं आलं तरच तुम्ही एवढे रिक्स करू शकता, अन्यथा रिक्स घेऊ नका. कारण की हा खेळ सोपा नाही मित्रांनो. लाख रुपये जम म्हणजे जमा करून हे करायचं म्हणल्यानंतर एवढं सोपं नाही आहे ते. अशा पद्धतीनं जर करायचं असलं शेळीपालन तर तुम्ही चांगलं नियोजन करूनच करा. आता हे बघा, हे आत्ता घेतलेली शेळी सतरा हजारात. तो बोकडा आमच्या सोहमनं त्याला शिंगाला मारलं, ती पण नुकसान होती. असं हे काही नुकसानी होतात आणि त्याला विलाज नसतो समजा. हे हातानं आमच्या मुलांना फटका दिल्यामुळं ते झालं, ते ते शिंग बरं आहे आता, त्याची काही अडचण नाही. पण मित्रांनो, जास्तीत जास्त शेळ्यांचं असं आहे की जोपर्यंत आपलं चांगलं माहिती होत नाही तोपर्यंत आपण जास्त वाढवायच्या नसतात. कारण की हे असं आहे, एकदा जर गोठ्यात जर काही बिमारी शिरली तर तुमच्या गोठ्यामध्ये एकही प्राणी वाचू शकत नाही. अशा पद्धतीच्या काही काही बिमाऱ्या असतात. आणि एवढं लाखोंचं जर तुम्ही खर्च करून जर शेळीपालन करत आहात तर तुम्हाला पुरेपूर त्याच्यामधली माहिती पाहिजे ना, जेणेकरून तुमचा काही लॉस होणार नाही. त्याच्यामुळं म्हटलं चला एक व्हिडिओ टाकून देऊ आपण. या पद्धतीनुसार मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकलेला आहे.
शेळी पालनामध्ये खूप रिक्षा असते मित्रांनो. आहे पैसा आहे शेळी पालनामध्ये, पण जवळपास दोन तीन वर्षे तुम्हाला याच्यामध्ये काम करावं लागणार. नंतर जसं जसं तुमचं हे होईल तसं तसं तुमचा तुम्हाला त्याच्यामधून नफा भेटत चालेल. पण सुरुवातीला तुम्हाला त्याच्यामध्ये एवढं बेनिफिट भेटणार नाही. अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करा. मला जर शेळीपालन करायचंच असेल तर तुम्ही पहिले दोन चार शेळ्यावरती करा, नंतर दहा वीस तीस अशा शेळ्या जसं जसं तुम्हाला नॉलेज वाढत चालेल तसं तशा पद्धतीनं तुम्ही शेळीपालन वाढवू शकता मित्रांनो. चला आता शेळ्या सोडायच्या आहेत आम्हाला, पण वेळ होऊन गेली आता. आता अकरा वाजून गेलेत, जवळपास बारा वाजेचा टाईम झाला. आणि मित्रांनो काय आहे, थंडीमुळे शेळ्या आहे ना बारा वाजेच्या नंतरच चरतायत. बारा ते एक दोन तीन वाजेपर्यंत चारायच्या, तीन वाजेला बांधून टाकले की पुन्हा पाच वाजेला सोडले की मग तेवढ्या चरतात. आणि एकदम सकाळी जर लवकर सोडल्या तर शेळ्या चरत नाही बघा मित्रांनो. आता सोडून चारायला न्यायचं आहे त्यांना आता. अशा पद्धतीनं नियोजन करा मित्रांनो. शेळ्यामध्ये चांगलं इन्कम आहे, पण त्याच्यामध्ये रिस्क पण खूप आहे. रिस्क आहे तर रिस्क घेतल्याशिवाय पर्याय नाही. मित्रांनो आपले व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आता शेळ्यांचं झालं बघा सुरू, आता यांना सोडावं लागतं आता. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करू शकतात आणि शेळी पालन सुरू करू शकतात. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.